नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि लज्जास्पद घटना समोर आली आहे. जिथं कायदा राबवला जातो, जिथं जनतेचं रक्षण करण्याची जबाबदारी असते, तिथंच एक पोलीस कर्मचारी चोरट्याच्या भूमिकेत सापडला आहे. dream11 आणि रमी सारख्या ऑनलाईन जुगाराच्या ऍप्सवरती पैसे हरल्यानंतर कर्जबाजारी झालेला बीडमधील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक amit madhukar sutar थेट चोरीसारख्या गुन्ह्यामध्ये अडकलेला आढळून आला आहे. अमित सुतार याने यापूर्वीच बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामधून तब्बल 58 इन्व्हर्टर बॅटऱ्या चोरल्या होत्या आणि या प्रकरणी त्याच्यावरती आधीच गुन्हा दाखल झाला होता आणि त्याचे निलंबन देखील करण्यात आले होते. आणि या गंभीर आरोपानंतरही तो जामीनवरती सुटून बाहेर होता. मात्र जुगाराचे व्यसन, आर्थिक अडचणी आणि दारूच्या नशेमुळे त्यांनी पुन्हा एकदा गुन्ह्याचा मार्ग निवडला. सध्या बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेल्या नव्या गुन्ह्यानुसार अमित सुतार याने 2 साथीदारांसह 7 दुचाकींची चोरी केली आहे. पोलीस तपासामध्ये हे उघडकीस आला असून या चोरट्या पोलिसाला अखेर जेरबंद करण्यात आला आहे. एकेकाळी गणवेश घालून कायदा राबवणारा अधिकारी आता हवालदारांच्या नजरकैदेत आरोपी म्हणून उभा आहे आणि हे दृश्य पाहून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आश्चर्य आणि संताप व्यक्त केला जातोय. मात्र अशा घटनांमुळे पोलीस खात्याची विश्वासार्हता डागाळते आणि जनतेमध्ये भीती निर्माण होते. आर्थिक अडचणी, व्यसनाधीनता आणि ऑनलाईन जुगार यामुळे एक जबाबदार अधिकारी गुन्हेगारीच्या मार्गावरती गेला आणि हे केवळ एक वैयक्तिक पतन नाही, तर यामधून एक सामाजिक धोकाही अधोरेखित होतो. आता या घटनेसोबतच बीड जिल्ह्यामधून आणखी एक धक्कादायक फसवणुकीचा प्रकार समोर आला आहे. पण यावेळी गुन्हेगार कोणी परका नाही, तर सक्का भाऊच निघाला. माजलगावमध्ये माजी नगराध्यक्ष ashok hoke यांनी आपल्या सख्या बहिणीची फसवणूक केली आहे. बहिणीच्या नावे असलेला प्लॉट बनाव कागदपत्र तयार करून त्यांनी थेट आपल्या पत्नीच्या नावे करून घेतला. आणि विशेष म्हणजे ही सर्व फसवणूक करून गेली आहे ती फक्त 100 रुपयांच्या बॉन्ड पेपरवरती. त्या बॉन्डवरती खोट्या सह्या करून बनावट हक्क सोडपत्र तयार करण्यात आलं आणि नगरपालिकेतील 3 तत्कालीन कर्मचाऱ्यांच्या संगमताने हा प्रकार रेटून नेण्यात आला. जेव्हा बहिणीला याचा संशय आला तेव्हा तिने थेट पोलिसांमध्ये धाव घेतली. तिच्या फर्यादीवरून ashok hoke आणि त्यांची पत्नी उज्ज्वला होके आणि नगरपालिकेचे 3 कर्मचारी अशा 5 जणांवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या माजलगाव पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत आणि नगरपालिकेतील भ्रष्टाचार, राजकीय वर्चस्व आणि कौटुंबिक विश्वासघात यामागची साखळी उघडण्याचा तपास सुरू आहे. खरं तर मंडळी, या दोन घटनांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, ते म्हणजे कायद्याचे रक्षक असोत किंवा लोकप्रतिनिधी, जेव्हा स्वतःचा स्वार्थ, व्यसन, लोभ हावी होतो तेव्हा समाजासाठी घातक ठरतं. बीड सारख्या ठिकाणी हे प्रकार घडत आहेत आणि म्हणजे अशा घटनांकडे डोळसपणे पाहण्याची वेळ आली आहे. खरं तर आपण फक्त बातम्या पाहून पुढे जाऊ नये, तर यामागचं वास्तव्य समजून घेऊन अशा घटनांना थांबवण्यासाठी सजग राहणं हीच आपल्या समाजाची गरज आहे. तुम्हाला या दोन्ही प्रकरणांबद्दल नेमकं काय वाटतं? पोलीस दलामध्ये आणि सार्वजनिक संस्थांमध्ये पारदर्शकसाठी आणखीन काय केलं पाहिजे? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.